नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. काळ्या साड्यांचा थाट काही वेगळाच असतो. बऱ्याच जणी तो रंग घेणं टाळतात, पण काळी साडी खरंच खूप अंगावर शोभून दिसते. संक्रांतीसाठी बऱ्याच जणी ह्या आवर्जून काळ्या साड्यांची खरेदी करतात. जर तुम्हालाही काळ्या साडीमध्ये नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्नची नवीन साडी खरेदी करायची असेल तर आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर अशा काळ्या साड्यांचे कलेक्शन घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या काठापदराच्या साडीमध्ये सॉफ्ट डोला सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. डिझायनर लेस बॉर्डर आणि रिच जरी वर्क असल्यामुळे ह्या साड्या नेसल्यावरती खूपच सुंदर आणि एलिगंट लुक देतात. जर तुम्ही न्यू मॅरिड असाल आणि लग्नानंतरची तुमची पहिलीच मकर संक्रांत असेल तर काळ्या रंगाच्या साडीला लाल, हिरवा, निळा किंवा सिल्वर जरी बॉर्डरची साडी निवडू शकता. काळ्या साडीला असे कॉन्ट्रास्ट रंगाची बॉर्डर असेल तर त्या साड्या आणखीनच सुंदर आणि आकर्षक दिसतात. सध्या अशी भागलपूर साडी ही खूपच फॅशनमध्ये आहे. जर तुम्हाला प्लेन काळ्या रंगाची साडी नको असेल तर तुम्ही एम्ब्रॉयडरी किंवा प्रिंटेड साडी निवडू शकता. सध्या अशा ऑर्गेन्झा साड्यांचाही खूपच ट्रेंड आहे. रिच आणि रॉयल लुकसाठी तुम्ही अशा डिझायनर साड्या नक्कीच निवडू शकता. काळ्या रंगांच्या साडीमध्ये अशा fancy lace work border, peacock designs तसेच मोती वर्क अशा साड्या तुम्ही निवडू शकता. ह्या साड्या तुम्हाला खूपच सिंपल, सोबर आणि हाय क्लास लुक देतील. ह्या साड्या लाईट वेट असून प्रिंटेड असल्यामुळे दिसायलाही खूपच आकर्षक लुक देतात. जर तुम्हाला प्लेन काळ्या रंगाची साडी घ्यायची नसेल तर प्रिंटेड, बांधणी प्रिंट किंवा बॉर्डरला डिझायनर असलेल्या साड्या तुम्ही निवडू शकता. सध्या अशा ऑर्गेन्झा, सॅटिन साड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. असे सिफॉन, जॉर्जेट साड्याही नेसल्यावर खूपच आकर्षक लुक देतात. काळ्या रंगांच्या साड्यांमध्ये cotton silk, linen, Irkal, Narayanpeth, Maheshwari, Chanderi silk cotton अशा विविध प्रकारच्या साड्या तुम्ही निवडू शकता. या कॉटन साड्यासुद्धा खूपच आकर्षक आणि हाय क्लास लुक देतात. सध्या मार्केटमध्ये कॉटन साड्यांचेही विविध प्रकार पाहायला मिळते. काठपदर साडीला पर्याय म्हणून तुम्ही बनारसी सिल्क साडी निवडू शकता. रिच, ग्रँड आणि रॉयल लुक मिळतो आणि या साड्यांमध्ये खूप सुंदर डिझाईन्स पाहायला मिळतात. काळ्या साडीवर आणखीन सुंदर दिसण्यासाठी कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज आणि ऑक्साईड ज्वेलरी घाला, म्हणजे तुमचा लुक आणखीनच सुंदर दिसेल. जर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.